नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी पंचगंगा गणेश जयंतीनिमित्त वरदविनायक मंडळातर्फे विविध कार्यक्रम. पंचगंगा नदी किनाऱ्यावरील श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ यांच्या वतीने श्री गणेश जयंतीनिमित्त उद्या मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारीपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 6 रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी माजी नगराध्यक्षा सौ अलका स्वामी यांच्या हस्ते व बाळासाहेब जांभळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्सव मूर्तीचे पूजन, दीपप्रज्वलन व ज्ञानेश्वरी पारायण शुभारंभ होणार आहे. गणेश जयंतीनिमित्त मंगळवार दिनांक 6 ते सोमवार दिनांक 12पर्यंत सकाळी 8:15 ते 11 वाजेपर्यंत हरिभजन पारायण सदाशिव दुंडाप्पा उपासे महाराज यांचे सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, तर दुपारी 4 ते 6 या वेळेत विविध भजनी मंडळांच्या भजनाचा कार्यक्रम. मंगळवार दिनांक 13 रोजी सकाळी 8:30 ते 9:30 वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी 8:30 वाजता श्रींची सहस्त्रावर्तने, सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत मारवाडी युवा मंच मीट डाऊन यांच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर, सकाळी 10:30 वाजता सौ रेवती हनमसागर यांचे गणेश जन्माचे प्रवचन, दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ व प्रसाद वाटप, सायंकाळी 5 वाजता भजन, सायंकाळी 6:30 वाजता दीपोत्सव, सायंकाळी 7 वाजता महाआरती, तर बुधवार दिनांक 14 रोजी दुपारी 11 वाजल्यापासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.